जेव्हा तुम्ही सकाळी गाढ झोपून स्वर्गाचा आनंद घेत असता, त्याच वेळेस यशस्वी व मोठे लोक स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी टाईम देत असतात. जर तुम्हालाही मोठं व्हायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल आणि भविष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळवायचं असेल तर सकाळी लवकर उठणे गरजेचे आहे. सकाळी उठून नेमकं काय करायचं हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आत्तापर्यंत आपण बऱ्याच वेळेला प्रयत्न केलेत सकाळी लवकर उठण्यासाठी, पण सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला पहिला प्रश्न पडतो की लवकर उठून करायचं तरी काय? तेव्हा आपल्याला काहीच उत्तर मिळत नाही आणि त्यामुळे आपण परत झोपी जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. सकाळी उठल्यानंतरचा एक तास ठरवतो की तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार आहे आणि तुमचे रोजचे दिवस कसे जातात यावरून तुमचे आयुष्य कसे जाणार आहे हे ठरतं. आता नीट लक्षपूर्वक ऐका की सकाळी उठल्या उठल्या पहिला एक तास काय करायचं. सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन पहिले 20 मिनटं तुम्हाला व्यायाम करायचा आहे. त्यात तुम्ही काहीही करू शकता, योगा करू शकता किंवा रनिंग करू शकता किंवा फक्त फिरूही शकता. अशा गोष्टी करायच्या आहेत की ज्याने तुम्हाला थकवा येईल, घाम आला तर अतिउत्तम. असं पहिल्या 20 मिनटं एक्सरसाइज केल्यामुळे आपल्या शरीरात एक केमिकल रिलीज होतो, त्यामुळे आपला जो स्ट्रेस लेवल आहे तो कमी होतो. कोणत्याही गोष्टीवर फोकस करण्याची लेवल ही वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे पहिले 20 मिनटं हे एक्सरसाइज करण्यासाठी द्या. आता त्याच्या पुढच्या 20 मिनटामध्ये काय करायचं आहे, तर पुढच्या 20 मिनटामध्ये आपल्याला मेडिटेशन, ध्यान करायचं आहे. कोणत्याही प्रकारचं मेडिटेशन तुम्ही करू शकतात. तुम्ही जे मेडिटेशन बराच वेळ करू शकता असं मेडिटेशन तुम्ही सिलेक्ट करून 20 मिनटं मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन करताना तुम्हाला स्वतःशी गप्पा मारायच्या आहेत, काही विचार करायचेत. स्वतःशी गप्पा मारायच्या म्हणजे वेडे लोक जसं स्वतःशी बोलतात त्या प्रकारे नाही आणि काही फालतूचे विचारही करायचे नाहीत. तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये काय करायचे आहे त्याचा विचार करायचा आहे, त्याबद्दल प्लॅनिंग करायचं आहे. आयुष्यात तुम्हाला जे बनायचं आहे, जे करायचं आहे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला भविष्यात जे काही करायचं आहे त्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत प्रयत्न करत आला आहात का, किंवा तुमच्यामध्ये काय कमी आहे, तुम्हाला काय करावं लागेल याबद्दल तुम्हाला प्लॅनिंग करायचे आहे, विचार करायचा आहे. या गोष्टी दुसऱ्या 20 मिनिटामध्ये करायच्या आहेत. आता तिसऱ्या 20 मिनिटामध्ये काय करायचं आहे ते बघूया. तिसऱ्या 20 मिनिटामध्ये तुम्हाला स्वतःला ग्रो करण्यासाठी काहीतरी नवीन ज्ञान मिळवायचं आहे. त्यासाठी तुम्ही पुस्तकं वाचू शकता किंवा यूट्यूबवरती खूप साऱ्या पुस्तकांचे लहान लहान समरी आहेत ते ऐकू शकता. मोठ्या मोठ्या लोकांची बायोग्राफीही वाचू शकता. हे असं केल्याने आपल्यामध्ये चांगल्या विचारांची भर पडते, आपण मोटिवेटेड राहतो व आपलं जे ध्येय असतं ते आपल्याला चांगल्या रीतीने स्पष्ट होतं. हे सर्व सकाळी लवकर उठण्याबद्दल झालं. आता वळूया तुमच्या आवडत्या गोष्टीकडे, म्हणजेच झोपेकडे. सकाळी लवकर उठणं जेवढं महत्त्वाचं असतं तेवढंच महत्त्वाचं असतं रात्री झोपणं. एवढं आनंदी व्हायची गरज नाही आहे, कारण मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्यानंतर तुम्हाला वाटेल सकाळी उठणं सोपं आहे पण रात्री झोपणं खूप अवघड. ते कसं ऐका. आपली झोप कशी असते? आपली झोप लॅपटॉप, TV, mobile यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. पण लक्षात ठेवायचं, या गोष्टी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे नुकसान करते. या सर्व गोष्टी तुम्हाला दिवसभर दूर करायच्या नाही आहेत, पण फक्त एक तास रात्री झोपायच्या फक्त एक तास अगोदर मोबाईल, लॅपटॉप, TV या सर्व गोष्टी बंद करून ठेवायच्या. कारण आपल्या सगळ्यांना माहिती, या सर्व गोष्टींमधून जो ब्ल्यू लाईट आपल्या डोळ्यांवर पडतो त्यामुळे आपल्या शरीरातील मेलॅटॉनिनची लेवल कमी होते आणि यामुळे आपल्याला लवकर झोप लागत नाही आणि लागली तर तीच चांगली लागत नाही. तुमच्यामधील काही जण म्हणतील की आम्हाला लागते चांगली झोप. तर मला सांगा, तुमची झोप ही बिना विचारांची होते का? विचार केल्याशिवाय तुमची झोप होत नसेल. हे फक्त तेव्हाच होते जेव्हा आपण खूप थकलेलो असतो. म्हणून झोपेच्या 1 तास आधी नेहमी या सगळ्या गोष्टी बंद करून ठेवून द्या. आता तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल, 1 तास अगोदर सगळं बंद करून ठेवून देऊ, पण त्या 1 तासामध्ये करायचं काय? मोबाईल बंद करणे म्हणजे तुमचं हृदय बंद करण्यासारखी गोष्ट झाली. घाबरू नका, मी सांगते तुम्हाला त्या 1 तासामध्ये काय करायचे. आपल्या कुटुंबाशी गप्पा मारू शकता किंवा चांगले सेल्फ इम्प्रूव्हमेंटबद्दल पुस्तके वाचू शकता किंवा तुम्हाला जे आवडतात ते पुस्तके वाचू शकतात. काहींना तर मोबाईलची खूप सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना मोबाईलशिवाय झोप लागत नाही. त्यांनी गरम पाण्याने आंघोळही करू शकतात. हे केलं तर तुम्हाला उत्तम प्रकारे झोप लागू शकते. अशी जर झोप तुम्ही घेत गेलात तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आळस येणार नाही. तुमचा पूर्ण दिवस हा फ्रेश जाईल आणि जास्तीत जास्त 7 ते 8 तास झोप घेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला समजलं असेल की रात्री झोपायचं कसं, सकाळी उठायचं कसं आणि उठल्यानंतर करायचं काय. आता हे सगळं करून तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल होताल. आयुष्यात तुम्हाला फ्युचरमध्ये हवं ते तुम्ही मिळवू शकाल, पण फ्युचरचा त्या सक्सेसचा खरा आनंद घेण्यासाठी 4 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या कोणत्या, चला बघूया. पहिली गोष्ट, तुमचे विचार, तुमचं मन. तुमचं मन हे नेहमी चांगल्या विचारांनी भरलेलं हवं. त्यासाठी नेहमी चांगले पुस्तके वाचा, चांगले व्हिडिओ बघत राहा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं हृदय, तुमचे नातेसंबंध. आयुष्यात तुमचे जेवढेही नातेसंबंध असतील त्या सगळ्यांमध्ये गोडवा असायला हवा. जर कोठेही राग, द्वेष असेल तो संपवण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक नात्याला वेळ देण्याचा प्रयत्न करा.
तिसरी गोष्ट ती म्हणजे तुमचं आरोग्य. आपल्या सगळ्यांना माहिती, आयुष्यात तुम्ही सगळं काही मिळवलं पण त्याचा आनंद घेण्यासाठी जर तुमच्याकडे तुमची हेल्थच नसेल तर त्याचा काय फायदा? म्हणून सगळं काही मिळवण्याच्या नादात तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आता चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनाला समजून घ्या. जेव्हाही आयुष्यात तुम्ही सगळं काही मिळवाल, तुमच्याकडे सगळं काही असेल, तुमचं आयुष्य जसं हवं तसं असेल आणि तरीही तुम्ही असमाधानी असाल, कुठेतरी कशाची तरी तुम्हाला कमी भासत असेल, ती कमी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःला आणि या जीवनाला समजून घ्यावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला ध्यानधारणा, मेडिटेशन करावं लागेल.
मी तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची जी टेक्निक सांगितली त्याची सुरुवात जेव्हापासूनही कराल ती अशी नका करू की उद्यापासून मला रोज सकाळी 5 वाजता उठून हे करायचे ते करायचे, तर नाही. असं कराल तर लवकरच तुम्ही हार मानून घ्याल. हे लक्षात ठेवा की आपल्याला कोणतीही नवीन सवय लागायला जवळजवळ 66 दिवस लागतात. 66 दिवस म्हणजे 2 महिने. म्हणून डोक्यात फक्त एवढंच ठेवा की मला पुढचे 2 महिने सकाळी लवकर उठायचे, पण त्यानंतरचा विचार करू नका. फक्त 2 महिने उठायचे, त्यानंतर मला जे पटेल ते मी करेल. कारण तुम्ही जर तुमच्या मनाला सांगाल फक्त 2 महिने उठायचे तर ते तुम्हाला थोडीफार साथ देईल. तुम्ही जर त्याला सांगितलं आयुष्यभर असंच उठायचे तर मग तुमचं मन तुम्हाला एक दिवसही साथ देणार नाही. म्हणून सुरुवात फक्त 2 महिन्यापासून करा. एकदाचे 2 महिने झाले की त्यानंतर तुम्हाला उशिरा उठणं कठीण वाटू लागेल. सकाळी लवकर उठणं हा तुमच्यासाठी खेळ बनून जाईल आणि असं रोज करत गेलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सक्सेस होण्यासाठी वेळ लागणार नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.